पावसाळा असो किंवा हिवाळा, प्रत्येक ऋतूमध्ये सगळ्यांच्या आवडीचे गरमागरम पदार्थ ते म्हणजे kandabhaji, batatabhaji. पुरीसारखे टम्म फुललेले बटाटा भजी थंड झाल्यावर देखील अशीच फुललेले राहतात. त्यासाठी एक सिक्रेट पदार्थ यामध्ये घालायचा आहे आणि त्याचसोबत kandabhaji देखील. kandabhaji बनवताना यामध्ये तांदळाचं पीठ, सोडा अजिबात वापरलेला नाही, तरी देखील मस्त असे कुरकुरीत ही भजी तयार होतात. आवाजावरून तुमच्या लक्षात आलंच असेल. आणि त्याचसोबत अगदी गाड्यावर मिळतात तसे आपण गोल kandabhaji बनवणार आहोत. तिन्हीही रेसिपी अगदी झटपट साध्या सोप्या आहेत. मग चला बनवूया पावसाळा विशेष गरमागरम भज्यांची रेसिपी. सुरुवातीला आपण kandabhaji बनवणार आहोत. kandabhaji बनवण्यासाठी मी तीन मध्यम आकाराचे कांदे घेतले आहेत. त्याची वरची साल काढून घ्यायची. कांदा कापून न घेता स्लायसर जे असतं त्याने याचे स्लाइस करून घ्यायचे, म्हणजे कांदा एकसारखा कापला जातो. जेव्हा आपण सुरीने कांदा कापतो तेव्हा कधी तो जाड किंवा बारीक कापला जाऊ शकतो, म्हणूनच स्लायसरने कांदा असा स्लाइस करून घेतला. यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ, तर अर्धा चमचा मीठ, पाव चमचा घातला आहे ओवा, एक चमचा धने खलबत्त्यामध्ये हलकेसे कुटून घ्या, म्हणजे फक्त त्याचे दोन भाग झाले पाहिजे. तीन हिरव्या मिरच्या अगदी बारीक चिरून घालायच्या आहेत. दहा ते पंधरा कढीपत्त्याची पानं घ्यायची, हाताने कुस्करूनच यामध्ये घातली. कढीपत्ता घातल्यामुळे कांदा भजीची चव अजूनच छान लागते. पण हिरवी मिरची वापरायची नसेल तर त्याऐवजी अर्धा चमचा लाल तिखट घालायचं, चांगलं मिक्स करायचं आणि पाच मिनिटं हे असंच ठेवायचं, जेणेकरून त्याला पाणी सुटेल. आता पाच मिनिटं आपण हे असंच ठेवलं, मीठ घातल्यामुळे कांद्याला पाणी सुटतं. त्यानंतर यामध्ये बेसन पीठ घालायचं. तर एक वाटी बेसन पीठ घेतलं आहे. संपूर्ण बेसन पीठ एकसोबतच घालायचं नाही, तर थोडं थोडं करून बेसन पीठ घालायचं. बेसन पीठ घातल्यानंतर अगदी हलक्या हाताने मिक्स करायचं, खूप जास्त मिक्स करायचं नाही. कांद्याचे जे काप आहेत ते असेच अखंड राहावे यासाठी अगदी हलक्या हाताने हे मिश्रण तयार करायचं. राहिलेलं बेसन पीठही घालून घेऊया. इथे मी फक्त बेसन पीठ वापरलं, तांदळाचं पीठ अजिबात वापरलेलं नाही आणि घरी तयार केलेलं बेसन पीठ आहे. सगळं बेसन पीठ घालून घेतल्यानंतर वाटलं की थोडंसं घट्टसर आहे तर मात्र यामध्ये पाणी घालायचं. तर संपूर्ण एक वाटी पीठ आपण एवढ्या कांद्यासाठी घातलेलं आहे आणि त्यानंतर अगदी एक चमचा पाणी यामध्ये घालून घ्यायचं आणि मिक्स करायचं. बघाल तर मिश्रण इतपत घट्टसर हवं. आता आपण लगेचच भजी तळून घेऊया. भजी तळताना तेल किती गरम हवं, तर जेव्हा तुम्ही त्यामध्ये मिश्रण घालाल ते लगेच वरती येतं. इतपत तेल गरम आहे, गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आणि त्यानंतर भजी तळायची आहे. kandabhaji म्हटलं की त्याला ठराविक असा आकार नसतो, तर व्हिडिओत मी ज्याप्रमाणे दाखवलं आहे त्याप्रमाणे ही भजी बनवून घ्यायची. मात्र तळताना तेल अगदी कडकडीत अजिबात गरम करू नका, नाहीतर वरतूनच ती जळली जातील, आतून कच्चे राहतील, भजे आतपर्यंत कुरकुरीत होणार नाहीत, कारण यामध्ये आपण सोडा किंवा तांदळाचं पीठ अजिबात वापरलेलं नाही. गॅस मात्र मध्यम आचेवरच ठेवायचा. दोन्हीही बाजूनी छान कुरकुरीत होईपर्यंत kandabhaji तळून घ्यायची. तळण्यासाठी अगदी पाच ते सहा मिनिटं लागतात, यापेक्षा जास्त वेळ लागत नाही.
गरमागरम भजी त्यासोबत तळलेली हिरवी मिरची तर हवी, त्यावर हलकंसं मीठ घालून घ्यायचं. अशाच पद्धतीने हे सगळे भजे तळून घेतले आहे. भजे तळताना गॅस मीडियम टू लो फ्लेमवर ठेवायचा, म्हणजे छान कुरकुरीत होतात. आवाजावरून अंदाज आलाच असेल की मस्त कुरकुरीत ही भजी तयार झाली आहेत. लगेचच दुसरी भजी बनवूया, गोल कांदा भजी. ही बनवण्यासाठी एक वाटी बेसन पीठ घेतलं, दोन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, पाव चमचा ओवा, एक बारीक चिरलेला कांदा घालून घेतला आहे. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालायची, पाव चमचा हळद, पाव चमचा लाल तिखट आणि पाव चमचा जिरे घालून घेतले. हिरवी मिरची जर घालायची नसेल तर लाल तिखट थोडं जास्त घालायचं. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये पाणी घालायचं. तर इथे मी पाव कप पाणी घेतलं. पाणी मात्र बेताने घाला, कारण बॅटर खूप पातळ किंवा खूप घट्टसर नको. गोल कांदा भजी जी असतात ती थोडीशी सॉफ्ट असतात, यासाठीच बॅटर खूप घट्टसर किंवा खूप पातळ भिजवायचं नाही. बॅटरची कन्सिस्टन्सी बघा, इतपत पातळ हे पीठ हवं. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे सोडा. तर अगदी दोन चिमूट सोडा यामध्ये घालायचा, खूप जास्तही घालू नका. सोडा घातल्यानंतर पुन्हा हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. खूप जास्त सोडा घातल्यामुळे भजी लालसर होतात, म्हणूनच अगदी दोन चिमूट त्यामध्ये सोडा घालून घेतला आणि अगदी परफेक्ट आपलं हे बॅटर तयार झालं आहे. लगेचच भजी तळूनही घेऊया. भजी तळताना तेल कडकडीत गरम करून घ्या. त्यानंतर मात्र गॅस मध्यम आचेवर ठेवा. भजी तळताना देखील तेल खूप जास्त धूर निघेपर्यंत अजिबात गरम करायचं नाही, नाहीतर वरतूनच भज्यांचा रंग बदलतो, आतून कच्ची राहतात. आणि त्यानंतर मस्त अशी ही भजी तळून घ्यायची. भजी बघाल तर तेलावर लगेचच तरंगतात. सोडा घातल्यामुळे बॅटर हलकं होतं आणि त्यामुळेच भजी देखील मस्त अशी फुलतात. गोल अशी कांदा भजी बनवायला अगदी सोपी आहे. घरच्या घरी मोजक्या साहित्यामध्ये भजी तयार होतात. पाच मिनिटं मध्यम आचेवर भजी तळून घेतली की तयार आहे खाण्यासाठी गरमागरम गोल कांदा भजी. अगदी गाड्यावर मिळतात तशीच भजी घरी तयार होतात. बनवायला सोपी आहे आणि खायला तर अतिशय चविष्ट. बघता क्षणी खावीशी वाटतील इतकी परफेक्ट गोल कांदा भजी. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पण त्याआधी अजून एक भजी आपण बघणार आहोत, ती म्हणजे बटाटा भजी. बटाटा भजी बनवण्यासाठी एक कप म्हणजे एक वाटी घेतला आहे बेसन पीठ, चवीनुसार मीठ घालायचं, पाव चमचा ओवा घालून घेतला. यामध्ये फक्त एक चमचा तांदळाचं पीठ घातलं, एकच चमचा तांदळाचं पीठ घातलं आहे. पाव चमचा यामध्ये घातली आहे हळद. आणि आता हे पीठ भिजवताना पाणी मात्र बेताने घाला, कारण हे पीठ खूप पातळ किंवा खूप घट्टसर भिजवायचं नाही. तर पाव कप पाणी त्यामध्ये घालून घेतलं. पुन्हा यामध्ये अगदी एक ते दोन चमचेच आपल्याला पाणी घालायचं आणि बॅटर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
बॅटरची कन्सिस्टन्सी बघा, इतपत घट्टसर हे पीठ हवं. त्यानंतर घेतले आहे दोन मध्यम आकाराचे बटाटे, त्याची साल काढून घ्यायची. एका ताटामध्ये पाणी घेतलं आहे आणि बटाट्याचे स्लाइस करून घ्यायचे. स्लायसरने बटाट्याचे स्लाइस केल्यामुळे एकसारखे होतात, कधी खूप जाड किंवा खूप पातळ असे स्लाइस होत नाही, एकसारखे स्लाइस होतात आणि पातळ होतात. त्यामुळेच असं स्लायसर असेल तर त्याने हे काप करून घ्या. अगदी पातळ हे काप तयार झाले आहेत. बटाट्याचे हे काप एक ते दोन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्यानंतर लगेचच एका ताटामध्ये काढून ठेवायचे, म्हणजे जे जास्तीचं पाणी आहे ते निघून जाईल, पाण्यामध्ये भिजत ठेवायचे नाही. त्यानंतर बॅटरमध्ये दोन चिमूट खाण्याचा सोडा घालायचा आणि व्यवस्थित मिक्स करायचं. सोडा मात्र आधीच घालून ठेवायचा नाही, जेव्हा तुम्हाला भजी तळायची आहे तेव्हाच त्यामध्ये सोडा घालायचा. तोवर तेल गरम होण्यासाठी ठेवायचं. लगेचच बॅटरमध्ये हे बटाट्याचे काप घालून घ्यायचे आणि भजी तळून घ्यायचे आहेत. तेल मात्र कडकडीत गरम करायचं नाही, हलकंसं गरम झालं की गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आणि मग त्यामध्ये भजी तळून घ्यायची आहे. बटाट्याचे जे काप आहे ते खूप जास्त वेळ पाण्यात भिजत ठेवायचे नाही, त्यामुळे ते ओलसर तर राहतात पण बॅटर देखील पातळ होतं आणि बटाट्याच्या कापाला हे बॅटर व्यवस्थित कोट होत नाही, त्यामुळेच भजी अशी टम्म फुलत देखील नाही आणि थंड झाल्यावर लगेचच मऊ होतात. मस्त पुरीसारखी ही बटाट्याची भजी फुलली आहेत. कुणीही म्हणणार नाही की ही भजी आहे की पुरी आहे म्हणून. अशी ही गरमागरम टम्म फुललेली बटाट्याची भजी जरूर ट्राय करा. अगदी साधी सोपी रेसिपी, यामध्ये कोणतेही जास्तीचे पदार्थ वापरण्याची अजिबात गरज नाही. अगदी गाड्यावर मिळतात तशीच टम्म फुललेली बटाट्याची भजी बघता क्षणी खावीशी वाटतील इतकी चविष्ट आणि बनवायला सोपी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये जरूर सांगा. पावसाळा विशेष वेगवेगळ्या भज्यांच्या रेसिपीज तुम्हाला कशा वाटल्या कमेंट्समध्ये जरूर सांगा. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी Shaguns Kitchen Marathi या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.